MCIT आता नव्या स्किल्ससह कम्प्युटर अँड स्मार्टफोन स्किल्स कम्प्युटर लाईफ स्किल्स प्रोडक्टिव्हिटी स्किल्स स्टडी स्किल्स स्मार्ट टायपिंग स्किल्स ई स्किल्स ऑफिस स्किल्स गो ग्रीन स्किल्स इकॉनॉमिक्स डिजिटल दुनियेचा स्ट्रॉंग पासवर्ड एम एस सी आय टी एम एस सी आय टी कॉलेज रेडीने शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध एकविसाव्या शतकातील डेली लाईफ स्किल शिकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकानं नवीन एम एस कोर्सला प्रवेश घेतलाच पाहिजे माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी एम एस ठरतोय मदतीचा हात नवीन स्टडी स्किल आत्मसात करणं अत्यावश्यक नवीन स्टडी स्किलविषयी सर्व माहिती एम के सी एल नवीन एम एस सी आय टी मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर चला तर मग प्रवेशासाठी आजच नजीकच्या एम एसी आय टी केंद्राशी संपर्क साधा प्रवेशाची अंतिम तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस खर तर ही सभा नाहीच आहे उद्धवजींच उत्स्फूर्त स्वागत आम्ही त्या ठिकाणी करत आहोत आणि कोणाला अडथळा अशा ठिकाणी आम्ही स्वागत या ठिकाणी करतोय आणि एखाद्याचे नेते जर आशयपर्थ असले तर त्याच्या विरोधात आम्ही काय बोलणार आहोत आणि त्यामुळे टीका त्या ही राजकीय ह्याच्यामध्ये आशेवार्थ असल्यामुळे टीका काहीतरी होणारच आहे काही लोकांनी गद्दारी केले काही लोकांनी आपली वक्तव्य अनेक वेळात दाखवलेली आहेत काही लोकांनी मराठ्यांच्या विरोधात बोललेल्या आहेत त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या सभेमध्ये किंवा चर्चेमध्ये येणारच आहेत आणि उधून लावण्याची हिंमत असेल तर ती त्यासाठी सुद्धा शिवसेना तोडीस तोडं तयार आहे आणि शिवसेनासुद्धा त्याच पद्धतीने उत्तर देईल नाही उदून शिवसेनासुद्धा त्याच पद्धतीने तो देईल आणि उधळायची हिंमत ते करणार नाही त्याची मला खात्री आहे खरं तर शिवसेनेचा भगवा हा सगळ्यात जुना भगवा आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे आणि त्यामुळे आमच्या पक्षात फूट फडून इतर इतर झेंड्या इतर पक्षांचे फडके आम्ही कधीच प्रवलो नाही तर आमचाच हिंदुत्वाचा भगवा आहे तो आम्ही फडके जाऊ हा बा हा उद्धवजींचा विचार आहे आणि तो आम्ही पुढे नेऊ नमस्कार सिंधुदुर्गामध्ये उद्या उबाटा प्रमुख उद्धव ठाकरे येत आहेत कुडाळ शहरामध्ये येत आहेत तर त्यांचा जसा कुठे दौरा जात असेल तो जात असेल आता शहरामध्ये जिथे त्यांनी सभा आयोजित केली आहे बाजारपेठेच्या ठिकाणी मेन चौकामध्ये त्यांना सभा घ्यायची तिथे ऑलरेडी ट्रॅफिकचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे लोकांची गर्दी असते आणि तिकडे एवढ्या गर्दीमध्ये सभा घेण्यामध्ये काय त्यांना साध्य करायचं आहे मला माहीत नाही पण लोकांना त्याच्यातून त्रास होणार लोकांना त्याच्यातून अडचण निर्माण होणार तुम्ही एका गटाचे प्रमुख आहात तुम्ही मोठ्या मैदानामध्ये मा तुमची सभा घेतली पाहिजे किंवा मोठ्या हॉलमध्ये तुम्ही, तुम्ही कुठेतरी सभा घेतली पाहिजे जिथे जी। गर्दीच आहे जिथे बाजारपेठेमध्ये लोकांना ट्रॅफिकचा सा सामना करावा लागतो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे अशा ठिकाणी तुम्ही जर सभा घ्यायला गेलात तिकडे घुसायला गेलात तर ते लोकांसाठी अडचणीचं ठरणार मला या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगायचं आहे आम्ही कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये देखील करणार आहोत की जर कुठला प्रमुख येत असेल तर त्यांनी कुठल्या तरी हॉलमध्ये घ्यावी सभा किंवा कुठल्या तरी मैदानात घ्यावी जिथे लोकांची गर्दी आहे तिकडे घुसायला जाऊ नका मला माहिती आहे तुम्हाला लोकं जमवायला अडचण होते पण आम्ही पाहिजे तर मदत करू तुम्हाला काहीतरी दोन पाचशे लोकं पाठवण्यामध्ये पण लोकांना अडचणी टाकू नका सभेचं ठिकाण बदला आणि योग्य जे ठिकाण आहे तिथे सभा घ्या तुम्ही आलात हो का आणि गेलात का आम्हाला कधीच काय फरक पडला नाही पण लोकांना अडचण होईल असं काय करू नका एवढीच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो त्या मता चौकामध्ये ते कॉर्नर सभा आहे त्यांच्या प्रमुखाची पक्षप्रमुख म्हणून त्या सभेच्या आता आम्ही ते निवेदन देण्यासाठी दे आलेलो आणि ते आता का जा जा जे काय पत्रक आहे आमच्या ज्या भाजप पक्षाच्या झेंड्याला फडका म्हणून त्याचा उल्लेख केला के त्या आक्षेपासाठी आम्ही इथे आलेलो आहे निवेदन देण्यासाठी इथे दे दे आलो आपण आणि सर आम्ही स्पष्ट त्याचं जे आमच्या पी आय मॅडम आज बोलला त्यांना आम्ही निवेदन दिलं आता आणि त्या आम्ही कायदा सुव्यवस्था बिघडण्याची जी शक्यता आहे त्या पत्रकामुळे आणि जी कॉर्नर सभा आहे त्या मुख्य वर्दळीच्या ठिकाणी त्यांची जी कॉर्नर सभा आहे त्या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहेत इथंच आता ट्रॅफिकमुळे ती तिथे जे रुग्ण वगैरे वाहिका वगैरे येणार आहे त्यांनासुद्धा तो अडचणीचा भाग होणार आहे आणि उद्या समजा त्यांनी ठाकरे नाही समजा पक्षप्रमुख आहेत ते सभा ही घ्यावी आमचं काही त्याच्यात वेगवेगळी हे नाही आहे पण वर्दळीच्या ठिकाणी सभा होऊ नये आणि आमच्या वरिष्ठांच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या आशेफारसं काही जर त्यांनी बोलणं वगैरे केलं तर सभा ही वजून लावली जाणार कुठल्याही परिस्थितीत 嗯。Uh, so